ओम साई राम मित्र मंडळ प्रणित सातपूरचा राजा गणेशाच्या मुख दर्शनाचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. सातपूर परिसरात नवसाला पावणारा गणपती अशी ख्याती असलेला ओम साई मित्र मंडळ प्रणित सातपूरचा राजाच्या दर्शनाची भाविकांना ओढ लागली आहे. ती भक्तांचा लाडका गणपती अर्थातच सातपूरचा राजाचे पहिले दर्शन भाविकांना देण्यात आले. दरवर्षीप्रमाणे गणेश चतुर्थीच्या दिवस सातपूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ गणेश मूर्तीचे अनावरण करण्यात आले. सातपूर कॉलनीतील ओम साईराम मित्र मंडळ प्रणित सातपूरचा राजा श्री गणेशाच्या पहिला दर्शनाचा उद्घाटन सोहळा माजी सभापती श्री सलीम मामा शेख, माजी नगरसेवक योगेश भाऊ शेवरे, सामाजिक कार्यकर्ते संजय भाऊ जाधव, सौ गीता संजय जाधव, सामाजिक कार्यकर्ते जुनेद शेख यांच्या हस्ते करण्यात आले. सातपूरचा राजा मित्र मंडळाच्या वतीने रामाची प्रतिकृती असलेल्या गणरायाची मूर्ती बसविण्यात आली आहे. काल मान्यवरांच्या हस्ते या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून ही मूर्ती नागरिकांना दर्शनासाठी खुली करण्यात आली आहे. ढोल ताशाच्या गजरात, फटाक्यांच्या आकाशबाजीत, धार्मिक वातावरणात आणि राजे महाराजांचे ज्या पद्धतीने भव्य दिव्य स्वागत करण्यात येते त्याच पद्धतीने श्री गणरायाचे मंडळाच्या वतीने स्वागत करण्यात आले होते. अतिशय भव्य दिव्य देखणी आणि डोळ्याचे पारणे फेडेल अशी मूर्ती सातपूरच्या राजा मित्र मंडळाच्या वतीने बसविण्यात आली आहे. या मंडळाला नाशिक महापालिकेचे माजी सभापती श्री सलीम मामा शेख, माजी कार्यकर्ते संजय भाऊ जाधव, सौ गीता संजय जाधव, जुनेद शेख यांचे मार्गदर्शन लाभल्याचे मंडळाचे कार्यकर्त्यांनी सांगितले आहे. ही मूर्ती मुंबई येथील लालबागचा राजा येथून आणण्यात आली आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या अंमली पदार्थ विरोधी मोहिमेमध्ये या मंडळाने सहभाग नोंदविला आहे. अंमली पदार्थ सेवन केल्याने, व्यसन केल्याने कोणते दुष्परिणाम होतात याचे फलक या मंडळामध्ये लावण्यात आले आहे. याचे कौतुक सामाजिक कार्यकर्ते संजय जाधव यांनी केले. तर मुलांनी अंमली पदार्थांपासून दूर राहावे आणि शिक्षण घेऊन समाजामध्ये आदर्श निर्माण करावा असे आवाहन सौ गीता संजय जाधव यांनी केले. हे मंडळ आदर्श मंडळ आहे आणि या मंडळाकडे नवचैतन्य निर्माण करणारे कार्यकर्ते आहेत. या मंडळाला उज्ज्वल भविष्य आहे. या मंडळाला फक्त मी निवडणुकीपुरते सहकार्य करीत नसून कायम सहकार्य करणार असल्याचे सलीम मामा शेख यांनी सांगितले. यावेळी गणरायाची मान्यवरांच्या हस्ते विधिवत पूजा करून आरती करण्यात आली. हा गणेशोत्सव यशस्वी करण्यासाठी ओम साई राम मित्र मंडळ प्रणित सातपूरचा राजा मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सागर नागरे, अध्यक्ष तुषार पाटील, उपाध्यक्ष जयदेव गवते, कार्याध्यक्ष मयूर बैरागी, खजिनदार साहिल कदम, सरचिटणीस कृष्णा भालेराव यांच्यासह पदाधिकारी गणेश उत्सव साजरा करण्यासाठी प्रयत्न करीत आहेत.
विष्णू सर्व विष्णुचाद्य गुरुचाय ग्रह गुणगण विशेषण विजेताया शुभ पुण्यतीतो व आपल्या गोत्राचं आडनावाचं उच्चारण करून स्वतःचं नाव घ्यायचंय. म्हणायचे नामने शर्मणः सकुटुंबः सभक्तजनैः प्रतिनिधी स्वरूपेण मम आत्मना श्रुती समर्पयामि. नाना प्रभात्राणि धूपदीपान्ति नैवेद्यम. हे घ्या. हे नैवेद्य, हे नैवेद्य दाखवून घ्या. ओम प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, व्यानाय मौनाय स्वाहा, समानाय स्वाहा.
पृथिवी समुद्र पर्यंताया एक रावे तस्मै श्लोको. गणपती बाप्पा रामाच्या रूपामध्ये स्थापित आहे आणि रामाचं वाक्य काय? जान जाय पण वचन ना जाय. आज एक तरुण
मिनिटाचा कार्यक्रम बाकी.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आजच्या प्रथम दर्शन गणपती कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले आपले प्रभागाचे लाडके नगरसेवक माननीय सलीम मामा शेख, आमच्या वहिनी गीताताई संजय जाधव, आमचे मोठे बंधू संजय भाई जाधव, आज आपण इथे उपस्थित आहोत आणि नक्की दिनेश, तू ब- अनेक बरेच वेळापासून सांगत होता की तुम्हाला किती वेळ लागला येते येण्यासाठी, काय कष्ट घेतले. ऍक्च्युली तुमचे कष्ट नव्हते, ती तेव्हा तुमची परीक्षा घेत होता. तो पण म्हटला की मी येणारच तुमच्याकडे, पण मी बघतो तुम्ही तुम्ही किती वेळ तुम्ही किती वेळ सहन करता माझ्या, मी तुम्हाला किती स्ट्रगल करतो. आणि नक्की ही तुमची इच्छा शक्ती होती, हे हे तुमची श्रद्धा होती की आज बाप्पा तुमच्या समोर उभे आहेत आणि इतकी सुंदर मूर्ती बघण्याचा योग आम्हाला तुम्ही उपलब्ध करून दिला, याचं मी माझ्यातर्फे व पूर्ण सातपूर सातपूर आपला आभार मानतो. आणि नक्कीच तुमचं जेवढं कौतुक करावं तेवढं कौतुक कमी आहे. मी मागच्या वर्षी सांगतो, या वर्षीही सांगतो, जे आपलं मंडळ जे आहे या मंडळामध्ये येणारा कोणीही राजकारणी, कोणीही कुठल्याही पेशामध्ये असतो तो तो समाधानाने येतो. आणि त्यांना माहिती आहे ही मुलं काम धंदे करून काम धंदे करून व्यवसाय करून हे गणपतीला वेळ देतात, कुठल्याही प्रकारचं व्यसन नाही काय नाही. आणि त्यांनी हे सिद्ध केलं. मला तर नाशिकमध्ये असं एक पहिलं मंडळ ज्यांनी लावलंय की कुठलंही व्यसन करू नका आणि ही हे जपा, कारण की व्यसनने आपण पूर्ण आपली पिढी बरबाद करत चाललेलो आहे. आणि मला अभिमान आहे की आपल्या मंडळाचे कार्यकर्ते या गोष्टीपासून लांब आहेत आणि जे काही थोडेफार असतील त्यांनी बाप्पासमोर शपथ घेऊन हे आपले सर्व व्यसन सुटले पाहिजे, शपथ घेतली पाहिजे. कारण की जर तुम्हाला बाप्पा दरवर्षी हवे असतील तर तुम्हाला बाप्पाजवळ शपथ घ्यावं लागेल, व्यसन मुक्त व्हावं लागेल, आपल्या घरच्यांसाठी आपल्या स्वतःसाठी व्हावं लागेल. हीच आपण बाप्पासाठी आपली श्रद्धा व्यक्त करू शकतो. आणि दिनेश आहे, आम्ही ठीक आहे, आम्ही मदत करतो, सर्व करतो, हे हे आम्ही दरवर्षी करत करत आलेलो आहे. परंतु यामध्ये सर्वात महत्वाची तुमची मेहनत आहे, तुमची बाप्पावरची श्रद्धा आहे. आणि मी सांगतो पूर्ण सातपूरमध्ये आपलं असं एक मंडळ जे महिला इतके हिरिरीने सहभागी होतात. मला वाटतं कोणी महिला इतके सहभागी, कारण की महिलांना माहिती आहे की मंडळ चांगलं असेल तर महिला पण चांग- महिला पण इथे सहभागी होतात. नक्कीच मी महिलांचं पण इकडं अ, अभिनंदन करेन की ते इतकं सपोर्ट करतात मंडळाला. आणि अ, नक्कीच आपण असेच कार्यक्रम दहा दिवस चांगले चांगले कार्यक्रम आयोजित करू अशी मी आशा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणपती बाप्पा.
पुढचा राजा खऱ्या अर्थाने सभा मंडपाची उद्घाटन जे झालं ते अकरा वर्ष झाले. हा सातपूरचा राजा नित्यनामाने बसतो आहे. तर खरं तर ते म्हणतात ना, गुरु कसा असावा, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु हा सलीम मामांसारखा असावा का ज्याने सगळ्यांना सांभाळून कोणताही महोत्सव असो, गणपती असो, देवी असो, सर्व महोत्सव असो, आंबेडकर जयंती असो, शिवजयंती असो, सर्व कार्यक्रम असो, सगळ्या कार्यक्रमांना मामांचं एकच म्हणणं असतं, आपण सगळं जात धर्म पंथ विसरून आपण सगळ्या कार्यक्रमांमध्ये सामील झालो पाहिजे. आणि या कार्यक्रमांमध्ये सामील मुद्दामच न होता पूर्णपणे लक्ष देऊन सामील झालं पाहिजे. खरं तर पंचावन्न तास या मुलांना रेनकोट नव्हता. अक्षरशः जेव्हा मी दोन दोन तीन तीन वाजता कॉल केलेला आहे त्यावेळेस एका रिंग मध्ये फोन उचलणारे मुलं, इतकं दुःख झालं हे कधी मला सांगितलं नाही यांनी. आता मी यांच्या तोंडून ऐकतो म्हणजे किती लपवत आहे मुलं की काय काय संकट यांच्यावरती येऊन गेले. मंडळ मंडळ हे कसं असावं, मंडळ हे कार्यकर्त्यांनी भरलेलं असावं, पैशांच्या बंडलांनी नाही. पैशाच्या बंडलांनी तर हे जग भरलेलं आहे आणि पैसा कुठेही काम येत नाही. सलग अकरा वर्ष हा उत्सव साजरा होतो आहे. कधी भीती वाटायची रस्त्यातनं काय होईल, कधी वाटायचं गणपतीचं काय होईल, लोक हसायला बसले, चांगला कार्यक्रम करायला रिकामे आहेत असं त्यांना वाटतं, कुठेतरी विघ्न येऊ असं कोणाच्या तरी मनात भरपूर लोकांचे असेल, पण ते शक्य होणार नाही. कारण हा सातपूरचा राजा नवसाचा राजा आहे. मी अकरा वर्षापूर्वी खूप काही नवस केला होता, पण आज मला ते सत्य होताना दिसतंय. म्हणून या सातपूरच्या राजाची शान तशीच राहणार. अरे ही शान कुणाची? धन्यवाद.
आज या ठिकाणी सातपूरच्या राजाच्या आरतीसाठी उपस्थित सामाजिक कार्यकर्त्या माझ्या भगिनी गीताताई जाधव, सामाजिक कार्यकर्ते संजय भाऊ जाधव, सामाजिक कार्यकर्ते जुनेद शेख, मंडळाचे मंडळ एवढं मोठं आहे, मला वाटतं दोन तीनशे कार्यकर्त्यांचं मंडळ आहे आणि मला वाटतं एका कोणाचं नाव घेतलं तर बाकी बाकी कार्यकर्त्यांना राग येईल, म्हणून अध्यक्ष पंकजी सोनवणे आणि मंडळाचे सर्व सन्माननीय कार्यकर्ते या उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर दिनेशने सांगितलं की ज्यावेळेस आम्ही मूर्ती मूर्ती ठरवण्यासाठी आम्ही स्वतः संजीव आम्ही स्वतः त्या ठिकाणी गेलो होतो, पण मूर्ती घेऊन असताना आम्ही त्यांच्या सोबत नव्हतं, याचं शल्य कायमस्वरूपी आमच्या मनामध्ये राहणार आहे. आणि मला वाटतं दिनेश, हा जो तुमचा बाप्पा जो लालबागच्या राजामध्ये बाप्पाजी आपण मी सुरुवात केली आणि सातपूर कॉलनीमध्ये आपण या ठिकाणी बाप्पाला या, या ठिकाणी घेऊन आलात, आपल्याला अठ्ठेचाळीस तास नाही तर आपल्याला कमसे छप्पन्न तास या ठिकाणी यायला लागलेले आहे.
आणि छप्पन्न तास यासाठी लागले आपल्याला यायला. आपलं वर्ष आपल्या बाप्पाचं अकरावं वर्ष आहे आणि पाच आणि सहाची जर बेरीज मिळवली ती सुद्धा अकरा होते. म्हणून तुम्ही मला खरोखर तुमच्या मला त्या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून कौतुक करावं असं वाटतं. छप्पन्न तास मुंबईतून प्रवास प्रवास करत असताना पावसामध्ये पावसामध्ये तोही प्रवास करत असताना मला वाटतं तुम्हाला कोणालाही काही होणार नाही. या सातपूरच्या राजाचे आशीर्वाद तुमच्या मागे आहे. आणि आपला हा सातपूरचा राजा पावणारा राजा आहे, नवसाला पावणारा राजा आहे. कुठलाही विघ्न सातपूरचा राजा येऊ देणार नाही. म्हणून तुम्ही छप्पन तासाचा प्रवास सुखरूप करून या ठिकाणी पोहोचले आहेत. खरं तर हे हे व्यासपीठ राजकारणाचं नाहीये. ज्यावेळेस दिनेश बोलत होता, दिनेश नगरसेवक मागच्या सुद्धा मी आलो होतो, त्याच्या एक वर्ष अगोदर माझा मुलगा ज्यावेळेस माझं ऑपरेशन झालं होतं त्यावेळेस माझा मुलगा सुद्धा आला होता. त्यावेळेस माझ्या मुलाने सुद्धा त्यावेळेस तुम्हाला सांगितलं होतं आणि आमच्या गीताताईने सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं, संजय भाऊने तुम्हाला सांगितलं होतं, आम्ही नगरसेवक असो किंवा नसो, आमच्यासाठी जनतेने आम्हाला दिलेले आशीर्वाद हेच आमच्यासाठी खूप मोठं नगरसेवक पद आहे. खरं तर सातपूरच्या राजामध्ये आल्यानंतर, सातपूरच्या राजाच्या मित्रमंडळामध्ये या ठिकाणी आल्यानंतर एक नव चैतन्य निर्माण होतं. जर आपण बघितली सर्व पोरं, मग सागर असेल, अनेक अनेक आपल्या या ठिकाणी मंडळाचे कार्यकर्ते ते खरोखर भक्ती भावानं या ठिकाणी श्रीची पूजा करता, पूजी श्रीचं आगमन या ठिकाणी करता. जर तुम्हाला कोणी असं म्हणत असेल का निवडणुका आल्या म्हणून तुम्ही या ठिकाणी गणरायाची स्थापना केली, त्यांना एकच सांगायचं, आम्ही अकरा वर्षापासून श्रीची स्थापना या ठिकाणी करतोय आणि यापुढेही करत राहू. त्यांना एकच सांगायचंय, तुम्ही निवडणुका आल्या म्हणून श्रीची स्थापना केली का या ठिकाणी? मला वाटतं श्रीची स्थापना करणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे, हक्क आहे, धार्मिक धार्मिक उत्सव आहे आणि तो प्रत्येक जाती धर्माचा अधिकार आहे. त्या धार्मिक उत्सवामध्ये सर्वांनी सहभागी होणं. मी तुम्हाला एकच या निमित्ताने एकच सांगणार आहे, कोण काय बोलतं याकडे दुर्लक्ष करा. आणि खरोखर तुम्हाला सातपूरचा राजा हा खरोखर तो आम्हाला सुद्धा पावणार आहे आणि तुम्हाला सुद्धा पावणार.
मी परत आपल्या सर्वांना, वेळ खूप झालेला आहे, दहा वाजले, आमच्या माता भगिनी या ठिकाणी आलेला वाटतं, कोणाची जेवण पण झालेलं नसेल, आलं वाटतं आपल्या श्रीच्या पूजा याच्यामध्ये एवढं तल्लीन होऊन जाता, मला वाटतं आमच्या अजून काही भगिनींनी स्वयंपाक सुद्धा या ठिकाणी केलेला नसेल. मला वाटतं दहा वाजले. मी परत आपल्याला सर्व या भागातील सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांना, येथील माता भगिनींना गणेश गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मला वाटतं मला वाटतं नंतर आपण आपण मला वाटतं तुम्ही आमचा सत्कार करून मला असं वाटतं आणि आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा तुमच्याच मंडळाचे एक सक्रिय सभासद आहोत, सक्रिय कार्यकर्ते आहोत. मला वाटतं जास्त सत्काराच्या भानगडीत न पडता आपण या ठिकाणी ते आम्हाला बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली, आम्हाला जो आरतीचा बहुमान या ठिकाणी दिला, परत मी आपल्या मंडळाचे मनापासून आभार व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.